छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पैठण तालुक्यातील रांजणगाव दांडगा या शाळेमध्ये अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित जिल्हा परिषद रांजणगाव दांडगा येथे आनंदनगरीमध्ये शाळेतील पहिलीच्या चिमुकल्यांपासून ते सातवीच्या मोठ्या विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहानं भाग घेऊन स्वतःच्या मेहनतीने तसेच आईवडिलांची मदत घेऊन चविष्ट स्वादिष्ट असे विविध पदार्थ आपल्या ग्राहकाला खरेदी करण्यासाठी उपलब्ध करून दिले. प्रत्येक बालक आपल्याजवळ असलेल्या पदार्थांची विक्री अधिकाधिक होण्यासाठी कौशल्यपणाला लागताना दिसत होतं. प्रत्येक बालक ग्राहकाला आपल्याकडे कसं वळवता येईल याचा कसोशीने प्रयत्न करत होता. आनंदनगरीमध्ये पोहे, भजी, पराठे, धपाटे, भाकरी, ठेचा, पापड, गुलाबजामुन, इडली, चना मसाला, चहा, नारळ, मोसंबी, चण्याची डहाळे, वटाणा मसाला, मटकी उसळ, ज्वारीचा हुरडा, अंडी वडे, बिर्याणी अशा एकाहून एक चविष्ट पदार्थांची वर्णी शाळेतील विद्यार्थ्यांनी ग्राहकांना उपलब्ध करून दिली. ग्राहकांनी सुद्धा एकाचढ एक पदार्थांची खरेदी करून विद्यार्थ्यांना त्यांच्या व्यावसायिक कौशल्य विकासाला प्रोत्साहन दिले, त्यांचा उत्साह कायम ठेवलाय. गावातील नागरिक या आनंदनगरीला मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. त्यांच्या खरेदीनं शाळेतील विद्यार्थ्यांचा आनंद अधिकच द्विगुणित झाल्याचं निदर्शनास आलंय. आनंदनगरीला साधारणपणे सकाळी नऊ वाजता सुरुवात झाली आहे. जसा जसा दिवस मोठा मोठा होत होता तशी तशी पदार्थ संपत होती. काही ग्राहक उशिरा आल्यामुळे त्यांना आवडीचे पदार्थ विक्री होऊन संपल्यामुळे खायला मिळाले नाही. त्यांनी मिळेल त्या पदार्थांवर ताव मारून आनंदनगरीतील पदार्थांचा आस्वाद घेतला. शेवटी शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या आनंदनगरीमध्ये सहभागी होऊन गावकरी मंडळींना खुश केलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, पैठण, छत्रपती संभाजीनगर.